नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur जिल्ह्यातील होमगार्ड व होमगार्ड अधिकारी मलाड कुराळ पोलीस स्टेशन येथे लोकसभा निवडणूक पाचवा टप्पा बंदोबस्त करीत आलेली असताना आज दिनांक 19 मे 2024 रोजी बंदोबस्त वाटप दरम्यान संबंधित पोलीस स्टेशनचे जबाबदार पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गावकर यांनी हजर असलेले नमूद होमगार्ड व होमगार्ड अधिकारी यांना आई बहिणीवरून शिवीगाळ व अरेरावीची भाषा करून उद्धट वर्तन केले आहे. तरी आम्ही होमगार्ड कर्तव्य करत असताना समाजाची सेवा निष्काम भावनेने करीत असतो. अशा प्रकारे निवडणूक बंदोबस्त प्रक्रिया दरम्यान निष्काम सेवा करीत असताना खात्यातील एक जबाबदार पोलीस अधिकारी हे होमगार्ड अधिकारी यांना आई बहिणीवरून शिवीगाळ करणे व अरेरावीची भाषा वापरणे हे कितपत योग्य आहे? यावर योग्य ती चौकशी होऊन पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण गावकर यांची योग्य ती चौकशी होऊन योग्य ती कारवाई करावी, यासाठी होमगार्डच्या वतीने माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले आहे.
गुन्हा नोंद करण्याचे आदेश आहेत. माझा ऐकून घे, जास्त शहाणपणा करू नको. डोकं लावू नको मादरचोद. काय?